तर नमस्कार शेतकरी मित्रांनो. तर मित्रांनो, आज खूप भयानक धुई पडलेली आहे. अं, पूर्णपणे अंधार झाल्यासारखं दिसत आहे, जवळपासचं पण काही दिसत नाही. तर शेतात आलो मी, अं, शेतातला समोरचा रस्ता पण दिसत नाही की इतकी भयानक थंडी आहे आज. आपले थंडी नाही जास्त, पण धुई आहे. अच्छा. हे बघा पाठीमागं कशी धुई पसरलेली आहे मित्रांनो, आणि जवळपास काही दिसत नाही, इतकं भयानक वातावरण तयार झालेलं आहे आज शेतामध्ये. कधी दस्ती बांधत नाही बरं मी, आज दस्ती बांधून पण थंडी वाजत आहे. पाण्याची धुई आहे, पूर्णपणे पाणीच असल्यासारखं. हे बघा सूर्य, सूर्य पण दिसत नाही आज, जसं काय मोबाईलवर पाणी आल्यासारखं वाटत आहे. गहू कसा आहे मित्रांनो मग आपला? हा गव्हावर कसं पाणी पडलेलं आहे धुईचं. जवळपासचा रस्ता पण दिसणार आला समोर जायचा. हे आहे लाजाळूची झाडं. तर बघा या झाडावर कशी धुई आहे, पूर्णपणे पाणी आहे बघा याच्यावर. हे पूर्ण लाजाळूची झाडं पूर्ण पांढरे शिपत पडले, जसं काय बर्फ पडाय पडायला आणि मई पण बोबडी वळायला लागली थंडीनं. अरे बापरे, आता तर लईच भयानक झालं की हो सोंग, आता तर काही दिसणार आले. मी या रात्री हळदीला लावली होती पिंकलर, इथं पण पाणी गेलं की. हळदीत जायची पण हिंमत होईना हली, पाणीच पाणी आहे पानावर. आंबाड्याच्या झाडाला फुल कमी आलं का बघा मित्रांनो, किती भारी फुल आलेले आहे झाडाला त्या. मोबाईल कॅमेरा ब्लर कसं काय आला? ई. आंबाड्याला फुल बघा, आंबाड्याला.
हळदीमध्ये फक्त आंबाडच शिल्लक राहते वाटा. हळद तर सगळी आपली वाळून गेलेली आहे पूर्णपणे, करपाच पडला. पिंकर चालू झालं ना ते काही इथं पिंकर लावले म्हणल्यावर पाणी आंबाड्या झाडापर्यंत जायला पाहिजे होतं. हम्म, झालते झालते. तर मिरचीचे आणि बैंगनाचे झाड चक्कर पण चालले मित्रांनो धुईनं. काय करावं आता. हे बघा आपली मिरची कशी झाली, पाणी द्यावं लागतं वाटत. बोरं कशी खाऊन टाकली पाखरानं, बोरं चक्कली या बोरीची. जसं जसं दिवस निघाला तसं तशी धुई वाढत आहे. आणि आता पाण्याची धुई आली, पाण्याचीच आहे म्हणा पूर्णपणे. मोबाईलवर पण पाणी यायला लागलं. कसा निघाला मित्रांनो, एक नंबर निघाला की डबलची पेरणी होईल. पहिला एकदाचा गेला पावसामुळे, पुन्हा नंतर पेरला. आता धुई घालते वाटा का. लई खतरनाक थंडी वाजायला लागली आता. पण हे धुई काय जायचं नाव घेणं आलं तो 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 वाढतच आहे.